रॉयल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स निर्मित सप्तपर्णी फेज वन आणि फेज टू चा भव्य प्रोजेक्ट शिरूर नगर परिषद हद्दीत अहिल्यानगर पुणे हायवे पासून फक्त दीडशे मीटर अंतरावर सर्वोत्तम लोकेशन आणि निसर्गरम्य परिसरात होईल smart lifestyle. Royal builders and developers घेऊन आले आहेत शिरूरकरांच्या मनातील फ्लॅट्स, म्हणजेच सप्तपर्णी फेज वन आणि फेज टू मधील वन बी एच के आणि to be H K luxury असे फ्लॅट्स. तर आजच आपला फ्लॅट बुक करा आणि लवकरच आपल्या घराचा ताबा मिळवा. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: वन बी एच के आणि to be H K flats उपलब्ध असणाऱ्या या सप्तपर्णी प्रोजेक्टमधील प्रत्येक फ्लॅट धारकास स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था, तसेच सर्वत्र कॉमन सीसीटीव्ही कॅमेरांची सुविधा असून मन प्रसन्न आणि आनंदी राहण्यासाठी मंदिर आणि गार्डन देखील करण्यात आलंय. तसेच या प्रोजेक्टला स्वतंत्र security cabin, common area entrance lobby आणि सोसायटी ऑफिस देखील करण्यात आलंय. प्रत्येक फ्लॅटमध्ये चोवीस तास पाण्याची सोय करण्यात आली असून संपूर्ण नळ फिटिंग जागवार इस्को कंपनीचं केलंय. तसेच प्रत्येक फ्लॅटला स्वतंत्र वॉटर प्युरिफायर देखील बसवण्यात आलाय. त्याचबरोबर Polycab concealed wiring fitting, branded lift, आकर्षक डिझाईनमध्ये पीओपी आणि कॉमन लाईटसाठी सोलर पॅनल देखील बसवण्यात येणार आहे. या प्रोजेक्टमधील वैशिष्ट्य म्हणजे बिल्डिंगमध्ये दोन फ्लोअर पार्किंगसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. तर या महारेरा रजिस्ट्रेशन स्कीम असणाऱ्या प्रोजेक्ट लगत तीस फुटी रस्ता आहे. या सप्तपर्णी प्रोजेक्ट पासून शाळा, कॉलेजेस, भाजी मार्केट, हॉस्पिटल अगदी हाकेच्या अंतरावर आहे. हा प्रोजेक्ट नगर परिषदेच्या हद्दीत असल्यामुळे नगर परिषदेच्या सर्व सुविधा आणि अजून बरंच काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी लवकरच आमच्या रॉयल बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या ऑफिसला भेट द्या आणि आपला फ्लॅट बुक करा. सप्तपर्णी प्रोजेक्टला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. ऑफिस पत्ता: पुणे नगर बायपास, श्री गणेश मोटरच्या पाठीमागे, ओम हाईट्सच्या शेजारी, पाषाणमळा, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर एकावन्न छत्तीस आणि अठ्ठ्याण्णव साठ शून्य नऊ सत्तावन्न सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट पंचवीस पासष्ट.